पुण्याच्या कात्रजमध्ये नवीन बोगद्याजवळ दरड कोसळली आहे. दरड कोसळल्याने निम्मा रस्ता व्यापला असून याचा वाहतुकीवर मोठा परिणाम होत आहे. मध्यरात्री झालेल्या जोरदार पावसात ही दरड कोसळल्याची माहिती आहे. सकाळपासून या परिसरात मलबा हटवण्याचं काम सुरू आहे. हे दृश्य आपण पुढारी न्यूजवरती बघू शकतोय. सकाळपासून हा मलबा हटवण्याचं काम सुरू आहे. कात्रजजवळ नवीन बोगद्याजवळ ही दरड कोसळलेली आहे. कात्रजच्या नवीन बोगद्याजवळ ही दरड कोसळली आहे आणि दरड कोसळल्याने वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. तर सकाळपासून हा मलबा हटवण्याचं काम सुरू आहे. ज्ञानेश्वर, काय आहे तिकडची परिस्थिती?
बरोबर आहे, मुसळधार पावसाचा हा सगळा परिणाम आहे, वाहतुकीवर त्याचा परिणाम झाला आहे. पुण्याकडून खेड शिवापूरच्या दिशेला जाणाऱ्या कात्रज नवीन बोगद्याच्या अलीकडे मोठी दरड जी आहे ती कोसळल्याची माहिती मिळते आणि निम्मा रस्ता जो आहे तो या सगळ्या दरडीमुळे व्यापून गेलेला आहे. वाहतुकीला अडथळा निर्माण झालेला होता. मात्र आता जी माहिती मिळते त्या माहितीनुसार बऱ्यापैकी जे मलबा बाजूला हटवण्याचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि वाहतूक सध्या सुरळीत होताना पाहायला मिळते.
नक्कीच ज्ञानेश्वर, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.